मंगेशकर रुग्णालय गर्भवती मृत्यू प्रकरणी आता राज्य महिला आयोगानं गंभीर दखल घेतली आहे. हॉस्पिटलची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जिल्ह्यातील आरोग्य प्रमुखांची चाकणकर यांनी बैठक बोलावली आहे. जय महाराष्ट्रानं सर्वात आधी ही बातमी दाखवली आणि त्याचा इम्पॅक्ट आपण पाहतोय. राज्य महिला आयोगानं ह्या संपूर्ण घटनेची दखल घेतलेली आहे, गंभीर दखल घेतलेली आहे आणि आरोग्य प्रमुखांची चाकणकर यांनी बैठक बोलावलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया रोहन कदम यांनी. रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण सर्वात पहिली ही बातमी दाखवलेली आहे आणि याची दखल आता राज्य महिला आयोगाचे रुपाली चाकणकर यांनी घेतली आहे आणि तातडीनं बैठक देखील बोलावलेली आहे. सविस्तर.
तेजस, अगदी बरोबर आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये विधान परिषदेचे आमदार असणारे अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक असणाऱ्यांची पत्नी जी आहे ती गर्भवती असताना त्या ठिकाणी ऍडमिट झालेली होती आणि त्यावेळेस त्यांना जवळपास 20 लाख रुपयांची मागणी जी आहे ती रुग्णालयाकडून केलेली होती. कारण का जुळे मुलं जे आहे ती त्यांच्या पोटामध्ये होती आणि प्रत्येक मुलाचे 10 लाख रुपये अशा हिशोबाने जे ते 20 लाख रुपये मागितले आणि त्यानंतरच ट्रीटमेंट करणार अशा प्रकारचं मत जे आहे ते हॉस्पिटल प्रशासनाने दिलेलं होतं. परंतु हे सगळे पैसे जे आहेत ते भरण्यासाठी त्यांची तयारी नव्हती. 2-2.5 लाख रुपये आम्ही भरतो अशा प्रकारची तयारी देखील त्यांनी दर्शवलेली होती. परंतु हॉस्पिटल प्रशासन ऐकण्यास तयार नसल्यामुळे त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवण्याशिवाय पर्याय नव्हता आणि दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असताना जो आहे तो या महिलेचा मृत्यू झालेला होता आणि याचे पडसाद राज्यभरमध्ये सगळीकडे पडतायत. सगळ्यात पहिल्यांदा जय महाराष्ट्राने जी आहे ती ही संपूर्ण बातमी जी आहे ती दाखवलेली होती आणि आता राज्य महिला आयोगाने या सगळ्याबाबतची घटनेची दखल जी आहे ती घेतलेली पाहायला मिळते. स्वतः महापालिका आयुक्तांना राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष असणारे रुपाली चाकणकर यांनी पत्र लिहिलेलं आहे आणि या पत्रामध्ये हॉस्पिटलची चौकशी जी आहे ती करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. या अहवालामध्ये मागील 6 महिन्यांपासून किती रुग्ण जे आहेत ते या हॉस्पिटलमध्ये दाखल झाले आणि 10% हिशोबाने धर्मदाय आयुक्ताच्या नियमानुसार जे आहे ते किती पेशंटला मोफत उपचार जे आहेत ते हॉस्पिटल प्रशासनाने दिले याची आकडेवारी जी आहे ती मागितलेली आहे. इतर हॉस्पिटलची देखील आकडेवारी जी आहे ती मागण्यात आलेली आहे आणि सोमवारी स्वतः रुपाली चाकणकर जे आहेत त्या जिल्ह्यातील आरोग्य प्रमुखांशी बातचीत करणार आहेत आणि त्यांच्याकडून देखील अशाच प्रकारचा अहवाल जो आहे तो मागवणार आहेत.
अगदी
कारण का मोठ्या हॉस्पिटलला अगदी तुटपुंज्या रकमेमध्ये जमिनी ज्या आहेत त्या राज्य सरकारने दिलेल्या आहेत आणि एकच अपेक्षा आहे की गरिबांवरती जवळपास 10% गरिबांवरती मोफत उपचार जे आहेत ते या रुग्णांवरती झाले पाहिजेत. परंतु इतर दवाखान्यांमध्ये अशा प्रकारचे चित्र पाहायला मिळत नाही. हे सगळे मोठे दवाखाने आहेत आणि या मोठ्या
अगदी, त्यामुळे राज्य महिला आयोग आता या सर्व प्रकरणाची चौकशी करून काय कारवाई करतोय हे देखील पाहावं लागणार आहे. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.